तर हे पहा मित्रांनो, या थैलीत आहे उंदीर. तो निघाला माझ्या घरात, तर त्याला चाललो होता सडकीवर सोडायले. तर तो पहा रोडवर त्याला सोडू. तो व्हिडिओ लास्टपर्यंत पहा कसं काय आहे, तो जाते की नाही जात. आपला शेऱ्या बी मधा मधात करू राहिला. तर पहा लास्टपर्यंत व्हिडिओ. तर हे पहा, मी किती झटका द्यावा तरी तो उंदीर काही बाहेर निघत नाही. काऊन की काय मी त्याला निघाणे वाटू राहिला की जाते म्हणते माझ्या घरातून, काय माहीत पिशवीतल्या पिशवीत बसेल आहे. मी थकलो झटकू झटकू, पण तो निघून नाही राहिला. तो त्याच्या अंदर एक काहीतरी हो, म्हणजे चाक की काहीतरी होतं, त्याच्या अंदर तो बसेल होता. थैलीतून बी बाहेर नाही निघे आणि त्याच्यातून बी बाहेर नाही निघे. मग मी त्याला धरलं आणि ते चाक हातात धरलं, तरी तो भेला नाही. मला वाटलं की तो चालीन, पण तो अंदरच बसेल होता. मग ते बाहेर काढलं मी आणि त्याला धरलं. आणि आता पहा तो बसेल कसा आहे, तुम्हाला दिसत असेल, खतरनाक बसेल होता. तर पहा, आता त्याला खाली सोडतो आणि त्याला करतो आजाद. जा जिले बेटा अपनी जिंदगी जा. पण तर त्याची इच्छा काही होत नाही जायची, जातच नाही तो.
A few moments later.
पाहिजे आता सोडता त्याले, त्याला किती सोडू पण तो जातच नाही. तो म्हणते त्यातच राहतो म्हणते. वापस घरी अरे मेरा वापस घरातच येते वाटते आता. फालतू सोडला वाटते सडकीवर.
एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी.